आपल्याला माहिती आहे की मीरा भाईंदरचा सगळ्यात मोठा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा. त्यावेळी आपण सूर्याची योजना मंजूर केली, त्या योजनेला पैसे दिले, त्याचा पहिला टप्पा पूर्ण केला, पंच्याहत्तर एम एल डी पाणी आणलं आणि आता दुसरा टप्पाही आपण पूर्ण करणार आहोत. पाचशे सोळा कोटी रुपये आपण दिलेले आहेत. मी तुम्हाला हा शब्द देण्याकरता आलो आहे, लवकरच या मीरा भाईंदर शहरामध्ये हे काम पूर्ण केल्यानंतर या शहरातल्या प्रत्येक घरामध्ये जेव्हा दर दिवशी तुम्ही नळ उघडाल, स्वच्छ पिण्याचं पाणी प्रत्येकाच्या घरी दर दिवशी या ठिकाणी आणण्याचं काम आम्ही करू. आज त्याकरता ज्या काही अडचणी होत्या त्या आपण दूर केल्या. एकशे तेहतीस केव्हीची अडचण होती, ती पण आपण दूर करून जून जुलै पर्यंत त्या संदर्भात पूर्ण काम आपण करतोय. तुम्ही एवढं लक्षात ठेवा, पूर्ण क्षमतेनं सूर्याचं पाणी म्हणजे सूर्या डॅमचं पाणी मीरा भाईंदरला याच वर्षी आम्ही देणार म्हणजे देणारच.